बातमी आहे मुंबई गोवा महामार्गासंदर्भात. मुंबई गोवा महामार्गावर यंदाही खड्ड्यांचंच साम्राज्य दिसतंय. मुंबई गोवा महामार्गावर यंदाही खड्डेच खड्डे. कोकणवासियांचा यंदाचा गणपतीचा प्रवास खड्ड्यातूनच होणार असं दिसतंय. लोणेरे ते नागोठाणे या परिसरामध्ये, या रस्त्यामध्ये आपण बघू शकतो, या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरून या वर्षी देखील खड्ड्यातूनच प्रवास करण्याची वेळ आली आहे. गेल्या 14 वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाची रखडपट्टी झाली आहे. सुरुवातीला जमीन अधिग्रहण आणि नंतर भ्रष्टाचार, निकृष्ट बांधकामाच्या आरोपात येथील ठेकेदार बदलले गेले. रस्ता बनवण्याच्या पद्धती बदलल्या गेल्या तरी देखील रायगडवासियांच्या नशिबी खराब रस्त्याचाच प्रवास आलाय. गतवर्षी रस्त्याच्या कामांना चांगला वेग आला होता. यावर्षी महामार्ग चांगला होईल अशी अपेक्षा होती. मात्र माणगाव तालुक्यातील लोणेरे आणि कोलाड ते नागोठाणे या रस्त्याची पावसाच्या सुरुवातीलाच दैना उडाली आहे.